हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. या दोघीही प्रेग्नेंट आहेत. आता मी कोणालाच नसबंदीला देणार नाही, कारण मागे 2, 3, 4 डॉगी दिले होते, पण त्यातले 2 खूप आजारी पडले, त्या लोकांनी व्यवस्थित ट्रीटमेंट केली नसल्यामुळे. त्यामुळे मालकांनी सांगितले जेवढं होईल तेवढं खायला द्यायचं, पण नसबंदी नाही. ए चल ये, चल ये, ये गुडिया, ए गुड्डू ये दर, ये इकडे चल. कारण आम्हाला इथं पेपरवरतीही टाकून देत नाहीत खायला, म्हणून मी फुटपाथवरती टाकते, कारण त्यांना खाता पण येतं, कचरा जात नाही. हे बघ, घे, जा घे, जा खा, पण गुड्डा खा. तो गुडिया गेली, जा पटकन जा, चल ये, ए इकडे इकडे. तिला आता पिल्ले व्हायला आलेत. घे पटकन पटकन घे, खा पटकन. ए चल तू तिकडे चल, चल चल ये, खा खा बाळा. तिला पण तिकडे टाकले पण. अरे किट्टू किट्टू हे खा, हे बघ खा ले. ये देखो किट्टू भी खाना खा रही है आज हमारे हीरो के साथ. और ये हीरो का भाई भी है यहाँ पे, देखो सब लोग. किट्टू हीरो वरती आहे, कम ऑन जम्प. अ किट्टू पण आले, बघ किट्टू पण आले खाऊला. चल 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 हिरो इकडे चल. किट्टू, ओ किट्टू किट्टू, हां चल या, या थांब. हिरो किट्टूला खाऊ दे. हे थांब थांब, तू तिथेच थांब, थांब इकडे. हे बघ, हे घे, हे घे, चल इकडे इकडे. हे लाली, लिली, हा ब्राउनी, ही माझी ब्लॅकी, ही मिम्मी, ही लिली, ही लाली आणि हा लाल्या. चलो बिस्किट कोणी खाल्लं? बस खाली खाते. चला या लवकर. ए इकडे. बस खाली थांबलेले. इकडे मिम्मी, मिम्मी इकडे चल, चल ये. खाते, खा लिली, खा.
भांडत नाहीत माझे लेकरं, खूप छान खातात हे. नो मस्ती, नो भांडण. ए बापरे लिली, मी पडलेली ना ग. अयो, माझं पोट बघ गेलं. पडलं ना ब्राउनी? हं. खावा. हे कोण खाणार लिली? इकडे एवढं पडलंय, इकडं पडलंय किती खा. ये बाबू, हे घे. चला बाय ब्लॅकू, बाय. चले रजनीश बॉय, दर इकडे. त्याला पण दे खायला. ये इकडे. ए हे घे, चल चल चल, ये इकडे. ये बाळा, चल ये. तू इकडे ये, घाबरू नकोस. मग ते तुला खाऊन देत नाहीत ना, तू घाबरते म्हणून. तुला मारेल मग मी. इकडे ये रे, चल इकडे, चल हट. खा ते दिलंय ना सगळ्यांचं खायला, कोणीच कोणाला खाऊन देत नाहीत असे इथे. ये गुडिया, तू ये इकडे, चल तुला देते, चल ये. चल इकडे, चल ये. खा खा. गुडिया, ब्राउनी, चाय और ये है मेरी चीनी. इतके समजदार आहेत ना. ओके, भूक लागली, भूक लागली. चलो थांबा, थांब, इकडे या, इकडे या. ब्राउनी, काय आहे हे? जम उंच उडी, काय प्रकार आहे हा? ब्राउनी, माझे कपडे का बेकार आहे ना, पूर्ण माझ्या गळ्यावरती उडी मारतोय. चिनी, तू सांग ना ग तुझ्या मित्राला. ए चिनी, तुझ्या मित्राला सांग ना तू. ए ए चिनी, चाय सावकाश. आई ग, थांब चाय, थांब, अजून देते, ठेवते एक मिनिट.
तुला कुठे देऊ दोन तू? तुला कुठल्या पेपरवर देऊ? हां, इथे ये. हे माझं दंतू बॉय. खूप म्हातारा झालाय डॉन. कुठं नेतोय चपाती? डॉन तिकडं नेऊन चपाती खातोय. डॉन, मी फक्त तुमच्यासाठी चपाती आणली हं. फूड देऊ का? फूड खाणार आहे? चला, फूड देते मी. फूड पण चाहिए हमें. आम्हाला चपाती पण लागते, आम्हाला फूड पण लागते. चल रे डॉन, हे घे डॉन, चल लवकर. डॉन, तिचं खाऊ दे, तुला दिलेले आहे तुझ्या साईडला, कळलं? ते काय? ते काय? काय आहे ते?